बंगळुरूच्या कारागृहात जाण्यापूर्वी शशिकला यांनी केलेली ही कृती सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. आणि शशिकला यांनी तिथं नक्की काय केलं याबाबत उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या आहेत. शशिकला आधी जयललिता यांच्या समाधीवर गेल्या. तिथं त्यांनी समाधीला प्रदक्षिणा घातली. पुन्हा समाधीसमोर येऊन त्या नतमस्तक झाल्या आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताने थापटा मारल्या. एक नव्हे, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तीन वेळा. काहींच्या मते शशिकलांनी आपल्या मनातला राग व्यक्त केला, पण तमिळ संस्कृतीमध्ये तीन वेळा समाधीवर थाप देणे म्हणजे त्या व्यक्तीच्या नावे मोठी शपथ घेणे असं आहे. आपण लवकरच परतणार असून जयललिता यांचं स्वप्न पूर्ण करू आणि पक्षाविरोधात कट रचणाऱ्यांचा बिमोड करू असा निश्चय शशिकला यांनी केल्याचा दावा त्यांचे समर्थक करतायत.
जो इनको मार्शल कम्युनिटी है, तेवर कम्युनिटी लड़ाकू कम्युनिटी है, चाकू में लड़ाते हैं. सो हमेशा जो समाधि है, नहीं तो जिधर शमशान घाट में आग लगी है, जो डेड बॉडी का पुराना अपने पिताजी पितृ का जितना भी है, माताजी पिता, लेकिन पिताजी का मोस्टली करते हैं, लेकिन शशिकला को इन्होंने जितना पिताजी माताजी दोनों माना है, इसलिए तो वो जाकर करते हैं. आदमी का समाधि पर करते हैं, औरत समाधि पर नहीं करते. लेकिन शशिकला ने कल पारंपरिक को तोड़ा है.
शशिकला जवळपास 10 मिनिटं जयललितांच्या समाधीजवळ थांबल्या होत्या. त्यानंतर त्यांना बंगळुरू कारागृहात नेण्यात आलं. शशिकलांचा हा राग होता की शपथ हे तर त्याच सांगू शकतील. तूर्तास शशिकलांचं ते कृत्य सोशल मीडियावर मात्र चर्चेचा विषय बनलाय. Bureau report, ABP Majha.